हं.
त्यावेळेला खऱ्या अर्थाने थोडेसे डोळ्यातनं एक दोन अश्रू तो प्रत्येकाच्या येतातच येतात.
नमस्कार, मी सोनाली पालव, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. अ, अवघ्या काही दिवसांमध्ये गणपती बाप्पाचं आगमन होत आहे आणि याच आगमनाच्या पार्श्वभूमीवरती सगळीकडे आपल्याला लगबग सुरू असलेली पाहायला मिळते. सध्या आपण आलेलो आहोत गिरगावच्या कुंभारवाड्याच्या महाराजाला आज आपण भेट दिलेली आहे. एकंदरीत गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती या मंडळाचं सध्या कामकाज कसं सुरू आहे आणि मंडळाबद्दल आपण अंतर्गत माहिती आज आपण घेणार आहोत आणि या सर्व संदर्भात आज आपल्यासाठी बोलणार बोलण्यासाठी असणार आहेत अ, या मंडळाचे सचिव आशिष मयेकर, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
अ, साधारण या मंडळाची स्थापना कश-, कधी झाली आणि कोणी केली?
मंडळाची स्थापना एकोणीसशे पंचेचाळीस साली झालेली आहे.
हं.
त्यावेळेच्या काळामध्ये म्हणजे पंचेचाळीस म्हणजे स्वातंत्र्याचा पहिला काळ होता तो. म्हणजे त्यावेळेला खऱ्या अर्थाने या गणेशोत्सवाची सुरुवात झाली होती.
हं. हं.
त्यावेळेला आमचे ज्येष्ठ असे श्री गजाननजी खडपे, दुलाजीजी बोरकर, दिगंबर बिरजकर, दत्ताराम साखरकर अशा ज्येष्ठ मंडळींनी छोट्या छोट्या स्वरूपात या मंडळाची स्थापना केली.
हं.
मंडळाचं नाव दुर्गादेवी व डंकन रोड सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या स्वरूपाने आई दुर्गादेवी मातेच्याच नावाने ते आमच्या इथे मंदिरच आहे.
हं.
ते प्राचीन मंदिर, जवळ शंभर वर्ष पूर्वी जुनं मंदिर आहे.
हं.
विभागातलं नावाजलेलं मंदिर असल्यामुळे त्याच नावाने या मंडळाची स्थापना झाली.
अमृत महोत्सवी वर्ष म्हणून आज आपण असा उल्लेख करतोय, यंदाचं वर्ष आहे असं बोल बोललं जातंय. तर अ, या अमृत महोत्सवी वर्षाकडे वाटचाल करत असताना कोणाकोणाचं सहकार्य तुम्हाला लाभलं?
सहकार्य म्हटलं तर पहिलं तर आमच्या स्थानिक जनतेचं, स्थानिक जी जनता आहे ती जे गणेशोत्सवासाठी आतुरतेने, कारण की दक्षिण मुंबई आहे ही खऱ्या अर्थाने उत्सवाची पंढरी मानली जाते.
हं. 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 अच्छा.
म्हणजे ज्या काही गोष्टी घडल्या आहेत त्या दक्षिण मुंबईतून सुरुवात झालेल्या आहेत. त्यामुळे उत्सवांची सुरुवात जसे आमचे केशवजी नाईक चाळ गिरगाव इथून लोकमान्य टिळकांनी स्थापना केली, तेच वारे इथे वाहत वाहत आले. इकडच्या लोकांनी तो वसा उचलला आणि आज गणेशोत्सवाला सुरुवात झाली. आणि खऱ्या अर्थाने त्यावेळच्या काळात व्यापारी मंडळ वगैरे काही नव्हतं किंवा राजकीय नेते वगैरे कोणाला काही सपोर्ट करत नाही. त्यामुळे एकमेकांचा सा आश्रय घेऊन एक छोट्या छोट्या वर्गण्या काढत कॉन्ट्रीब्युशन करत करत हा उत्सवाची त्यावेळेला मुहूर्तमेढ रोवली गेली.
अ, गिरगावचा कुंभारवाड्याचा महाराजा असं का संबोधलं जातं?
ॲक्च्युली कुंभारवाडा हा एक ऐतिहासिक विभाग आहे.
बरं.
त्यामुळे इकडे कुठल्याही स्वरूपाचे जे उत्सव होतात, सगळेच उत्सव इथे होतात. दहीकाला उत्सव होतो, गणपती उत्सव होतो, नवरात्री उत्सव होतो. इवन म्हणजे छोटे छोटे म्हणाला तुम्ही दत्त जयंती म्हणा, हनुमान जयंती म्हणा, या सगळ्या शिवजयंती म्हणा, एक मे म्हणा, या प्रकारचे सर्व उत्सव इथून केले जातात. त्यामुळे खऱ्या अर्थाने एखादी स्वरूप जे असावं, महाराजांसारखं स्वरूप असावं. आणि पन्नासाव्या वर्षीपासून खऱ्या अर्थाने विभागातील जनतेनेच बाप्पाला कुंभारवाड्याचा महाराज असं संबोधलं. मंडळाने असं काही ठरवलं नाही. त्या पन्नासाव्या वर्षीचं जे रूप होतं गणरायाचं, त्या गणरायाच्या रूपाला बघूनच सगळ्यांनी नतमस्तक होऊन म्हटलं की कुंभारवाड्याचा महाराजा आला.
सगळे सण आपण मंडळातर्फे साजरे करता, बरोबर.
हो,
यंदा गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती मंडळाची साधारण कशी तयारी सुरू आहे?
मंडळाची तयारी तर गेल्या वर्षभर सुरू आहे. म्हणजे आर्थिक असेल, बाकी सगळ्या गोष्टी असतील, कार्यक्रमाचे स्वरूप असतील, तयारीचे स्वरूप असेल, आगमन असेल, विसर्जन असेल, आम्ही गेल्या वर्षभरापासून या गोष्टीच्या तयारीत लागलो. म्हणजे फक्त पदाधिकारीच नाही तर महिला कार्यकर्त्यासुद्धा लहान लहान मुलांपासून एक ओढ होती की पुढच्या वर्षी माझा अमृत महोत्सव वर्ष मी साजरा करतोय तर कसा झाला पाहिजे. छोट्या छोट्या संकल्पना होत्या प्रत्येकाच्या, त्या आम्ही आत्मसात केल्या, मिटिंग्स घेतो गेलो. महिलांचे काही विषय होते, महिलांचे काही कार्यक्रम होते, ते कसे काय करता येतील त्याच्याकडे आमचे लक्ष जास्त होतं. त्यामुळे ह्या उत्सव काळामध्ये आपण काय करायचं आणि उत्सवाच्या अगोदर काय करायचं याची सर्व बांधणी आम्ही गेल्या वर्षभरापासून करतोय.
म्हणजे मागच्या वर्षीचा गणेशोत्सव आपण जेव्हा मिरवणूक निघते, बाप्पाचं विसर्जन होतं, त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून
मागच्या वर्षीपासून त्याच्या दुसऱ्या दिवशीच्या म्हणजे विसर्जनच्या नंतरचा जो पहिला रविवार आला त्याच दिवशी दुर्गादेवी मातेच्या मंदिरामध्ये आमची पहिली बैठक झालेली आहे.
अच्छा अच्छा, त्याच्यानंतर मग दुसऱ्या वर्षीच्या गणेशोत्सवाच्या आगमनाची तयारी सुरू झाली.
येस, हो, आगमनाची, त्याच्यानंतर हे सगळं डेकोरेशन आपण पाहता त्याची कशी आपण तरतूद करता येईल, आर्थिक गणितं कशी जुळवता येतील, लोकांना कसं एकत्रित त्यासाठी ठेवता येईल, विभागातील व्यापारी मंडळ आहेत त्यांना कसं आपण एकत्र ठेवता येईल, कारण की गजबजलेला विभाग आहे, व्यापारी मंडळ आहे, त्यांनाही घेऊन चालायचं आहे. फक्त उत्सव केले म्हणून त्यांच्याही कुठल्या आर्थिक गणितावर गदा येता कामा नये. या सगळ्या गोष्टी बारकाईने आम्ही पाहत आलेलो आहे.
आगमनानंतर कोणकोणते कार्यक्रम आपण मंडळातर्फे राबवतो?
ॲक्च्युली आगमन आमचा कन्सेप्ट असा होता की वर्षभर आहे, म्हणजे गेल्या वर्षीपासून ते या गणेशोत्सवापर्यंत आम्ही कार्यक्रम राबवत आलेलो आहोत या अमृत महोत्सवी वर्षाच्या अनुषंगाने.
हम्म. अच्छा,
गणेशोत्सवामध्ये काय होतं, दहा दिवस सगळेच जण बिझी असतात, त्यावेळेला कार्यक्रम घेणं, पावसाचे दिवस असतात, कार्यक्रम घेतल्यानंतर त्याला तेवढं स्वरूप आम्हाला देता आलं पाहिजे या संकल्पनेत आम्ही विचार केला की नाही, ह्याचा वारे वाहण्यासाठी आम्ही गेल्या वर्षभरापासून सुरुवात केली. सुरुवात झाली आमची एक पहिल्या महिलांसाठीचा एक छोटा कार्यक्रम घेण्यात आला, त्याच्यातून एक वातावरण निर्मिती व्हावी यासाठी आम्ही छोटे छोटे कार्यक्रम राबवले. दिवाळीला जेवढे आमचे देणगीदार या विभागातले आहेत त्या प्रत्येकाच्या घरी मंडळाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी जसं तो वर्गणी घ्यायला जातो त्याप्रमाणे दिवाळीचा शिधा घेऊन आम्ही त्यांच्या घरात पोचलो. ज्येष्ठ नागरिकांची छोटी सहल केली, रक्तदान शिबिराचं आयोजन केलं, शालेय मुलांना यावर्षी वयावाटपाचा कार्यक्रम घेतला. हे छोटे छोटे कार्यक्रम आम्ही राबवत आलेलो. त्यानंतर महिलांचा मंगळागौरचा कार्यक्रम झाला. कारण की ह्या गणेशोत्सवाच्या दहा दिवसामध्ये प्रत्येकजण बिझी असतो, त्यामुळे त्या दहा दिवसामध्ये आपण कार्यक्रम घेण्यामध्ये थोडंसं अरसिकपणा सगळ्यांनी दाखवला, म्हटलं नाही. आणि या वर्षभरात एवढं चांगलं वातावरण विभागात झालं की प्रत्येक घराघरामध्ये आतुरता होती की माझा बाप्पा येणार आहे, माझ्या पंच्याहत्तर वर्ष, माझा अमृत महोत्सव वर्ष आहे. या अनुषंगाने प्रत्येक माणूस घराघरामध्ये तयारी करत होता. इवन आमच्या विभागातल्या लहान लहान मुलांनी छोटे छोटे बाप्पाच्या वर्गणीसाठी स्वतःचे डबे तयार केले. गेल्या वर्षीपासून त्याच्यामध्ये पिकी बँकमध्ये आपण जसे टाकतो तसे बाप्पासाठी म्हणून मी काहीतरी करीन, एक छोटीशी कल्पना मुलांनी पण राबवली आणि एवढा सुंदर प्रतिसाद मिळाला या गोष्टीला की जवळजवळ शंभर एक मुलांनी हा कन्सेप्ट स्वतःहून राबवलेला आहे.
बरं.
अमृत महोत्सवी वर्ष म्हणून आपण या वर्षी वाटचाल करताय, तर एक वेगळी थीम काय आहे? आपण बाप्पाच्या दरबारामध्ये आज आपण वेगळी काय थीम साकार करणार आहोत यंदाच्या वर्षी?
थीम म्हणजे डेकोरेशनमध्ये आम्ही राजमहल साकारतोय, म्हणजे मूर्तीच महाराजाच्या रूपातली असल्यामुळे कन्सेप्ट आमचा तो तोच आहे.
हम्म.
आणि इतर गोष्टींप्रमाणे आमची स्पर्धा इथे कुठे नसते किंवा कुठल्याही प्रकारचे तिकीट्स हे ते करून आम्ही भक्तांसाठी काही हे करत नाही.
अच्छा.
आमच्याकडे ओपन दर्शन असतं. येणाऱ्या भक्तांसाठी शेवटच्या दोन ते दोन शनिवार रविवार जे असतात त्याच्यामध्ये चहा पानाची व्यवस्था असते. शेवटच्या शनिवार रविवारी इथे इवन पूर्ण नाश्ता असतो फ्री ऑफ कॉस्ट. कारण येणारा प्रत्येक भक्त इथे दर्शनासाठी येतो. पूर्ण मुंबई महाराष्ट्रातनं लोक या विभागामध्ये फिरत असतात, खेतवाडीपासून, गिरगावपासून, कुंभारवाड्यापासून. पण इकडे आपल्याकडे आल्यानंतर काहीतरी समाधान त्यांना लाभावं त्यासाठी म्हणून आम्ही छोटे छोटे उपक्रम करत असतो. आणि या गोष्टीचा आम्ही कुठेही कधी गावगजर करायला जात नाही, तर सोशल मीडियावर टाकायला जात. कारण की कसं असतं, हे आपल्या समाधानासाठी बाप्पाच्या आशीर्वादाने होत आहेत, त्यामुळे ते झालेच पाहिजे. आणि आम्हाला इतका सुंदर प्रतिसाद मिळतो की जे दरवर्षी येणारी लोकं असतात ते आम्हाला आवर्जून म्हणतात की दुर्गादेवी डंकनर मंडळात आलो की कमीत कमी चहा आणि बिस्किट तर मिळतंच मिळतं.
अ, ज्या ज्यावेळी मंडळाची स्थापना झाली होती तेव्हाचा काळ आणि आता तुम्ही अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करताय आणि आताचा काळ, साधारण काय फरक आहे आणि काय बदल झाला इतक्या वर्षांमध्ये?
भरपूर फरक झालेला आहे, कारण की कल्चर बदलत चाललेलं आहे. त्यावेळेची संकल्पना म्हणजे त्यावेळेला आमचे आजोबा, वडील, म्हणजे वडिलांपासून आम्हाला माहीत होतं की ते कार्यक्रम जे आता आपण पे करून कार्यक्रम केला जातो, म्हणजे ऑर्केस्ट्रा म्हणा किंवा नाटकं म्हणा, त्यावेळेला इकडचे स्थानिक कलाकार हे स्वतः तयारी करून इथे नाटकाचे प्रयोग व्हायचे, दशावतार व्हायचं, या प्रकारचे छान छान कार्यक्रम स्थानिक कार्य इकडचे का जे कलाकार होते त्यांच्यामार्फत राबवले जायचे. त्यामुळे त्यावेळेला कोणाला बोलावून इथे कार्यक्रम घेणं हा कन्सेप्ट नव्हता. आता काय झालं आहे, आता वेगवेगळ्या प्रकारचे बदल झालेले आहेत. कल्चर बदलल्यामुळे काही गोष्टी मुलांना नवीन प्रकारच्या पाहिजे, पण त्यातूनही आम्ही आमच्या विभागामध्ये सांस्कृतिक परंपरा जपण्याचा प्रयत्न करतो. हे डी जे किंवा हे अशा वेस्टर्न ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही टाळतो, कारण की ज्या आपल्या परंपरा आहेत त्या परंपरेनुसार एक सण उत्सव झाले पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
हे कन्सेप्ट जो लोकमान्य टिळकांनी त्यावेळेला हे केला, ठीक आहे, बदल तर होतच राहणार आहेत, पण त्यातल्या त्यात जे मूळ मुद्दे आहेत ते जपणं हे फार महत्त्वाचं आहे आणि त्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो.
आगमनाच्या वेळी कशी तयारी सुरू असते आपली मंडळातर्फे आणि आगमन सोहळा कुठून सुरुवात होते आणि कसं काय वगैरे नागरिकांसाठी काय सोयी सुविधा असतात तुमच्यातर्फे?
प्रथमतः ही मूर्ती जेव्हापासून म्हणजे आम्ही ती दिवंगत श्री विजय खातू यांच्या हस्ते ही मूर्ती साकारली जायची.
अच्छा.
आता श्री सिद्धेश दिगोळे हे ही मूर्ती बनवतात लालबागला परेल वर्कशॉपला, आणि त्यांच्या हस्ते ही मूर्ती साकारली जाते.
हम्म. बरं. हम्म. किती फुटाची मूर्ती आहे साधारण दरवर्षी सेम?
सेम सेम मूर्ती असते.
अच्छा.
त्यामुळे ही मूर्तीचा जो मेन स्ट्रक्चर आहे हा सोळा फुटाचा आहे आणि पूर्ण प्रभावळ वगैरे हे सगळं पकडून पंचवीस ते सत्तावीस फुटापर्यंतची मूर्ती पूर्ण जाते.
अच्छा. तुम्ही किती दिवसांपासून या ठिकाणी आहात आणि जातीने तुम्ही या ठिकाणी लक्ष घालताय की कसं काय?
जातीने लक्ष घालावंच लागणार, कारण की आमचे उपाध्यक्ष आहेत किंवा आमचे जे खजिनदार आहेत, उपाध्यक्ष तर आमचे गेले म्हणजे आठवडाभर तर त्या सिद्धेशच्या समोरच बसलेले असतात, कारण की तिथे त्यांच्यावर पण वर्कलोड एवढा असतो.
बरोबर. अच्छा.
पण प्रत्येकाची एक इच्छा असते की बाबा माझा बाप्पा असा सजला पाहिजे, माझ्याकडे अशी प्रवाह झाली पाहिजे, असा कलर आला पाहिजे आणि आगमनाच्या दिवशी सगळी तयारी व्यवस्थित झाली पाहिजे, जेणेकरून आपण वेळेवर इथे पोहोचू.
जबाबदारी, बरोबर.
कायदा सुव्यवस्था ही गोष्ट तर फार महत्त्वाची आहे. त्यामुळे ह्या विभागात येत असताना आपल्याबरोबर इतर पण विभाग, आता आमच्या कुंभारवाड्यात जवळजवळ सहा कुंभारवाडे आहेत, सहा कुंभारवाड्यामध्ये सहा गणपती आहेत.
अच्छा.
त्यामुळे प्रत्येक गणपतीच्या एक एक वेळ असते, ते आमची एक समिती आहे, त्या समितीनुसार आम्ही ठरवतो की आज ह्याचं आगमन आहे, उद्या कोणाचं आगमन आहे, त्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी होत असतात.
सहकार्य करता. ओके.
आणि मुख्य म्हणजे हा जो चौक आहे, दुर्गादेवी चौक आपण ज्याला म्हणतो, जिथे आपण उभे आहोत आणि जिथे हा गणेशोत्सव होतो, हा सर्वात ऐतिहासिक चौक आहे.
हम्म.
इथूनच सगळे गणपती, गोविंदे, नवरात्री, आगमन, विसर्जन जे काही आहेत ते ह्याच ठिकाणून होतात. इवन जो अनंत चतुर्थीचा दिवस असेल त्या दिवशी मुंबईतले जे शेवटचे मोठे चार गणपती आहेत, उमरखाडी, डोंगरी आणि लालबागचा राजा आणि आमचा गणपती, हे चारही गणपती ह्याच मार्गिकेतून चौपाटीच्या दिशेने पुढे जातात.
हम्म. अ, मिरवणूक अ, संदर्भात आपण बोलूयात. इतके दिवस तुम्ही राजाच्या सजावटीसाठी खरं तर मेहनत घेता, परिश्रम घेता. मिरवणुकीच्या वेळेस काय दृश्य असतं आणि तुमच्या भावना काय असतात त्यावेळेस?
खऱ्या अर्थाने मिरवणुकीच्या प्रत्येक गणेश भक्त भावनिक झालेला असतो की एवढा आपण तयारी केलेली असते आपल्या लाडक्या बाप्पाला आणण्यासाठी, त्याची पूजा अर्चा करण्यासाठी, त्याच्यासमोर सगळे आपले मनोगत मागण्यासाठी.
बरोबर.
परंतु ज्या दिवशी अनंत चतुर्थीचा दिवस उजाडतो त्यावेळेला का थोडासा तरी हिमसलेपणा प्रत्येक गणेश भक्तामध्ये होतोच होतो, कारण की आपल्या लाड लाडक्या बाप्पाला निरोप देण्याची ती वेळ आलेली असते.
हम्म. हम्म.
भले त्या मिरवणुकीत सगळे नाचत असतात, गात असतात, पण ज्या वेळेला आपण त्या चौपाटीच्या दिशेला पोहोचतो त्यावेळेला खऱ्या अर्थाने थोडेसे डोळ्यातनं एक दोन अश्रू तो प्रत्येकाच्या येतातच येतात.
हम्म. बरोबर.
आणि एक आस्था मनात ठेवून असतो की बाप्पा माझा परत पुढच्या वर्षी लवकरात लवकर ये, आम्हाला आनंद दे, आम्हाला आशीर्वाद दे. या कं संकल्पनेतून प्रत्येक गणेश भक्त, आता मी बोलत असताना सुद्धा थोडं भावनिक मला पण वाटतंय, कारण की एवढं ज्याप्रमाणे आपण आपल्या घरचं करतो तसं आम्ही आमचा सार्वजनिक गणपती करतो.
भावनिक.
प्रत्येकाला वाटत असतो हा सार्वजनिक गणपती, सार्वजनिक, पण नाही, हा सार्वजनिक नाही, हा आमचा गणपती आहे. जसं आम्ही आमच्या घरच्या देवासाठी करतो तसं आम्ही आमच्या बाप्पासाठी करतो.
गणपती बाप्पाचं आगमन होतं, एकंदरीत आनंदाचं वातावरण असतं सगळीकडे, पण अ, मंडळाचे जे कार्यकर्ते असतात त्यांच्यावरती एक वेगळंच दडपण आपल्याला पाहायला मिळतं. ही सगळी यंत्रणा नेमकी कशी काम करते आणि काय नेमका दबाव असतो तुमच्यावरती?
दबाव म्हणता येणार नाही, परंतु ते प्रेशर असतंच नो डाऊट. आणि ते प्रेशर जो झेलू शकतो तोच खरा कार्यकर्ता.
बरोबर.
कारण की पदं घ्यायला काय सगळे असतात, पण ते पदाला न्याय देता आला पाहिजे. एखाद्या मंडळाचं जेव्हा आपण पद घेतो त्यावेळेला या सगळ्या गोष्टीचा आपल्याला अभ्यास पाहिजे, विभागातला अभ्यास पाहिजे, विभागात काय प्रश्न आहेत, काय समस्या आहेत, त्याप्रमाणे आपल्याला कसं चालायचं आहे, कसं चालायचं. आणि कार्यकर्ते बघा, कार्यकर्ता कसा असतो, तो आनंदात असतो, त्याला नाचायचं असतं, आनंद साजरा करायचा असतो, पण आन तो वाद्यवृंद बंद झाली, आता बाराची वेळ आहे, बारानंतर वाद्यवृंद म्हणजे तो आपल्यामध्ये मजेत असतो. पण त्याच्यानंतर पुढे जी यंत्रणा चालवायची असते, विसर्जनाचा रूट, त्याच्यानंतर सुरक्षा सुव्यवस्था यासाठी असलेले पोलीस बांधव, महानगरपालिकेच्या सोयी, त्याच्यानंतर ह्या विभागा कंजेस्टेड विभाग असल्यामुळे इथून जे मोठे मोठे गणपती आमच्याबरोबर मार्गक्रमण करत असतात त्यांच्याबरोबर आलेली जे स- गणेश भक्तांची संख्या ती पण हजारोमध्ये असते. त्यामुळे आम्ही बरोबर असताना ह्या सगळ्या गणपतींना पण आम्हाला पुढे घेऊन जायचं असतं. बिल्डिंगची परिस्थिती ज्या आहेत आमच्या इथे त्या अगदी जुन्या जुन्या बिल्डिंग आहेत, त्यामुळे त्या प्रकारच्या कुठल्याच दुर्घटना होऊ नयेत यासाठीच्या काही आम्हाला सूचना असतात. आणि आम्ही इकडचे स्थानिक असल्यामुळे बाहेरचे गणपती ज्यावेळी येतात त्यावेळेला आम्हाला पोलिसांना, महानगरपालिकेला यांना खांद्याला खांदा लावून चालणं गरजेचंच असतं, कारण की ते जर नाही झालं तर हा उत्सव आनंदाने साजरा होऊ शकत नाही. ठीक आहे, आम्ही कार्यकर्ते पदाधिकारी आहोतच, पण सगळ्यांच्यावर जो लोड असतो तो इक्वली असतो आणि तो खऱ्या अर्थाने बाप्पाच आम्हाला ती शक्ती देतो आणि त्याच्याच आशीर्वादाने निर्विघ्नपणे हे सगळे सण उत्सव होत असतात. त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीतसुद्धा आनंद आहे.